आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील उमदी येथे पोलिस स्टेशन उमदी आणि कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी यांच्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. उमदी पोलीस स्टेशन प्रांगणातून निघालेली रॅली शहरातील बसस्थानक, ग्रामपंचायत, गावातील प्रमुख चौकातून प्रमुख मार्गाने भ्रमण करत उमदी महाविद्यालय येथे विसर्जित करण्यात आली. रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी, शिक्षक, पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. व्यसनमुक्तीचे संदेश देणारे फलक विद्यार्थ्यांच्या हाती होते. व्यसनमुक्ती झालीच पाहिजे, भारत माता की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी आपल्या भाषणात अंमली पदार्थाचे सेवन करू नये, विद्यार्थ्यांनी नशिली पदार्थापासून दूर राहावे, अंमली पदार्थाच्या सेवनामुळे अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे असे सांगितले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, उपनिरीक्षक जाधव, उपनिरीक्षक धसाडे, ठाणे अंमलदार माने, राणे मॅडम, शाळेचे प्राचार्य, शिक्षक तथा विद्यार्थी उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.